आणि आता एक मोठी बातमी, सातारा डॉक्टर प्रकरणात एक नवा अँगल समोर आलेला आहे आणि हा अँगल सध्या चर्चेचा विषय ठरतोय. आगवणे कुटुंबानं रणजितसिंह निंबाळकरांवर गंभीर आरोप केलेले आहे. रणजितसिंह निंबाळकरांनी आमचा 3 वर्ष छळ केला, त्यामुळे आमच्या मुलीने आत्महत्या केली असा आरोप आगवणे कुटुंबानं केलेला आहे. आगवणे कुटुंबासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्यानंतर अनेक निरनिराळे आरोप जे आहेत तिथले माजी खासदार रणजितसिंग निंबाळकरांवरती केले जात आहेत आणि या सगळ्या आरोपांमध्ये नेमकं तथ्य आहे का हा देखील प्रश्न जो आहे तो महाराष्ट्राला पडलेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत आता अशा काही महिला आहेत, मुलगी आहे की त्यांनी देखील आत्महत्येचा प्रयत्न काही दिवसांपूर्वी याच दबावामुळे केलेला होता. नेमका हा दबाव निंबाळकरांकडून कसा केला होता याची माहिती आपण त्यांच्याकडून घेऊयात. नेमकं काय सांगाल तुम्ही, तुम्हाला नेमकं काय घडलं तुमच्या बाबत ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की आत्महत्या करावी लागते?
माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते जगदीश कदम यांनी घरी येऊन आम्हाला धमकी दिली की आता दिगंबर आगवणे तुमचे वडील आता संपले, त्यांचा कार्यक्रम लावला, आता तुमचा पण कार्यक्रम लावतो, अशी त्यांनी आम्हाला धमकी दिली.
हे पुरावे आहे की रणजितसिंग निंबाळकरांच्या अकाउंटला, पर्सनल अकाउंटला 2 कोटी 15 लाख समथिंग काहीतरी.
पर्सनल अकाउंटला पैसे गेले.
अच्छा, पण मग असं काय घडलं की त्यानंतर त्यांना अटक करावी लागली?
नंतर त्यांनी मग 2022ला हे आर्थिक आपण तक्रारी अर्ज केला ना आर्थिक गुन्हे शाखेकडे की आपल्या कंपनीवरती अशी 26 कोटीची बिलं खोटी मारलेत हे ते. मग ते आर्थिक गुन्हे शाखेने हे गुन्हेगारी स्वरूपाचा गुन्हा आहे म्हणून पोलीस स्टेशनला नोंद घ्या, दखल करा म्हणून आपल्याला अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर पोलिसांनी तो नोंद करून नाही घेतला. मग आपण 156(3) खाली गेलो. त्याच्या अगोदरच आपल्यावरती 2 FIR 156(3) खाली दाखल झालेल्या, त्याच्यात आपल्याला इंटरिम बेल होते.
बरं, आता पोलीस काय करतात, प्रशासन कशा प्रकारे काम करतं? आम्ही बरेच सारे RTI केलेले आहेत. सेम अर्ज आम्ही 4-5 वेळा केलेले आहेत, त्याची 4-5 वेगळी उत्तरं. पहिल्या ह्याच्यात तपास चालू आहे, तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही. दुसऱ्या ह्याच्यात कुठल्या तरी कलमांतर्गत तुम्हाला देऊ शकत नाही. तिसऱ्या ह्याच्यामध्ये अभिलेखावरतीच नाही आहेत ते अर्ज. चौथ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही उत्तर आत्ता नाही देऊ शकत, तुम्ही सॅटिस्फाय नसेल तर वरती जावा असं. आता हा एक एक्झाम्पल म्हणून दाखवते. हा तक्रारी अर्ज आहे, तेव्हा PI Godse म्हणून होते, त्यांच्या विरोधात केलेले
PI गोडसेंनी तपास व्यवस्थित केला नाही म्हणून केलं होतं.
म्हणून केलं होतं. म्हणजे ते खासदार निंबाळकरांच्या दबावाखाली काम करतायत असं याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आमच्या विरोधात षडयंत्र रचून खोटे गुन्हे नोंद केले जात आहेत.
इथून पुढच्या काळामध्ये काय पावले उचलली जात आहेत, गृहमंत्र्यांकडून काय निर्देश दिले जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra news, Pune.